हाय, नमस्कार. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि हिची चालू आहे बघा पालक चिरायची तयारी. तर आज बनवायचं आहे आम्हाला पालक पनीर. तर सगळ्यात जास्त हिला पालक पनीर आवडतो. ती असा तिखट केलेला पालक पनीर खात नाही, म्हणजे हे खात नाही. बारक्या मुलीलाही पालक पनीर आवडतं, मिस्टरांनाही पालक पनीर आवडतं आणि मलाही आवडतं. एकच असा आहे, तो म्हणतो की सारखं पालकमुळे मग केलं तर मग मी पालक पनीरच करते. त्याच्यामधून ते मग पालक खातात पण आणि त्यांच्या पोटातही चांगलं पौष्टिक जातं. तर हा आहे बघा असा. त्याला सांगा, तुम्हीच सांगा की कसं असतं पालक पनीर खाणं, म्हणजे पालक खाणं, भाज्या खाणं, कडधान्य खाणं हे चांगलं असतं. आता करूया आपण पालक पनीर. तर चला तर मग बघा, तेल संपलं होतं म्हणून तेलाची पिशवी आणली होती. येथे पालक आणला आणि पालक शिजायला टाकतानाच मी त्याच्यावरती थोडीशी साखर टाकते, कारण जेणेकरून पालक शिजायला टाकताना साखर टाकली ना तर तो असा काळा पडत नाही, तो आहे असाच हिरवागार राहतो. त्यामुळे मग मी त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकते. तर पालक शिजतोय तोपर्यंत दूध आणलं होतं मिस्टरांनी 1 लिटर डेअरीतून आणि हे दूध खूप छान आहे, याची साय वगैरे खूप छान येते बरं का. हे वारजेमध्ये जे दोडक्यांच्या डेअरीतलं दूध आहे आणि मला तिथलं दूध आवडतं, कारण ते खूप छान लागतं आणि चवीलाही खूप छान आहे. तर म्हणलं चहा, पालक शिजतोय तोपर्यंत चहा वगैरे करून घ्यायचा. तर बघा चहा शिजलेला आहे, पलीकडे पालक ठेवलेला आहे शिजायला, दूध पण पातेल्यात ओतून ठेवलेलं आहे. आणि कसं आहे ना माहिती आहे का, माझ्याकडून एक अशी सवय आहे ना, मी दूध कितीही आणू द्या कधीच ते उतू जात नाही. मी लक्षपूर्वक ते लक्ष देते आणि बघते. पण ज्या वेळेला मिस्टर दूध घेऊन येतात ना त्यावेळेला कायमस्वरूपी माझ्याकडनं दूध हे उतू जातंच कायम. काय भानगड आहे ते काय माहीत नाही आहे, पण ते जातंच कधी ना कधी, थोडं तरी जातंच. तोपर्यंत मी लक्ष देते. तर बघा सगळ्यांना चहा दे चालू आहे. मिस्टरांना चहा द्यायला गेलं तर ते म्हणले मला काही चहा नको आहे, आत्ता काही चहाचं टायमिंग नाही. मला कितीही टायमिंग झालं काय झालं तरी चहा पिऊन कामाला लागल्याशिवाय अजिबात जमत नाही. तर बघा पनीर पण तिकडं मी उकळत्या पाण्यातनं काढून घेतलं आहे. जास्त असं काही शिजवलं नाही आहे, थोडंसं उकळलं पाणी आणि त्याच्यामध्ये लगेच टाकलं पनीर आणि बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर मग पनीर काढलं, त्याच पातेल्यात लगेच पाणी ओतून लगेच पटकन भात टाकलेला आहे शिजायला, जेणेकरून उगाच एक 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 शोधत बसण्यापेक्षा, वेळ लागण्यापेक्षा मी त्याच्यामध्येच सगळं लगेच ॲडजस्ट करते, जेणेकरून भांडी पण जास्त पडत नाहीत. तर भात शिजायला ठेवलेला आहे. दूध बघा, हे बघा दूध उतायला लगेच वरचा फेस, कमी गॅस आहे तरी पण ते उतू गेलेलंच आहे. आणि इकडं दूध गरम होतं आहे, भात शिजतोय तोपर्यंत म्हणलं पीठ वगैरे मळून घ्यायचं पटकन, कारण मी रोज संध्याकाळी भाकरीच करते, पण पालक पनीर असल्यामुळे म्हणलं आज चपात्या करायच्या, कारण मुलांना पालक पनीरसोबत चपातीच आवडते आणि मलाही आवडते. भाकरी अशी दुसरी काय साधी सिंपल अशी पातळ भाजी वगैरे असेल तर मग भाकरीचं ठीक आहे, पण अशा घट्ट भाज्यांसोबत जरा मग चपातीच बरी लागते. मग मी चपातीच केलेली आहे आज.
तर माझं पीठ वगैरे सगळं मळून झालेलं आहे. तर आता मला करायची आहे पालक पनीरची तयारी. त्यासाठी मी 2-3 कांदे वगैरे घेतलेले आहेत, कारण मी पालक पनीर करताना ना कांदे घेते, टोमॅटो थोडेसे, त्या जी भाजी आपण शिजायला टाकतो ना पालकची, त्याच्यामध्ये मी 2-4 मिरच्याही टाकून देते हिरव्या, जेणेकरून जरा चवीलाही छान लागतं. त्याच्यामध्ये साखर मिरची थोडी टाकायची आणि ते झाकून व्यवस्थित शिजवायची. जास्त वेळ पण शिजवायची नाही आहे पालकची भाजी, थोडीशीच नॉर्मल उकळायला लागलं ना असं पाणी लगेच, तर लगेच खाली उतरून ठेवायची, कारण लई पण गाळ झाली ना मग ती जरा थोडीशी काळपट पडते. त्यामुळं थोडं 2 उकळी फुटली ना भाजीला आपलं लगेच उतरून ठेवायची पालकची भाजी, म्हणजे मग आणि मग ती मिक्सरला फिरवून घ्यायला लागते. तर कांदा वगैरे चिरलेला आहे, टोमॅटो चिरलेला आहे, लसूण सोललेला आहे आणि इथं खोबरंही मी घेतलेलं आहे. पालक पनीर करायचं म्हणलं का मी कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, खोबरं वगैरे सगळं एकदम असं भाजून घेते तव्यामध्ये लाल होईपर्यंत. तिकडं कांदा वगैरे भाजायला ठेवलेला आहे, तोपर्यंत म्हणलं आपण पालक काढून साईडला ठेवायचा. आणि नेहमी पालक शिजवला ना, गरम गरम जोपर्यंत पालक आहे ना तोपर्यंतच त्याच्यामध्ये मी ना बर्फ टाकते, जेणेकरून कसं आहे बर्फ टाकला ना ती भाजी एकदम अशी फ्रेश आणि हिरवी होते बघा तुम्ही. तर मग मी लगेच बर्फ काढून त्याच्यामध्ये बर्फ वगैरे टाकलेला आहे असा, कारण बर्फाने भाजीचा हिरवापणा कमी होत, हिरवापणा जात नाही आहे, तो हिरवापणा जास्त त्याला येतो, त्यामुळे मी बर्फ टाकते पालक शिजल्यानंतर त्याच्यामध्ये. तर बघा बर्फाच्या पाण्यात मी स्वच्छ अशी ती भाजी धुवून घेतलेली आहे पालकची. आणि भाजी चांगली व्यवस्थित धुवून घेतली ना तर त्याला पालकचाही वास लागत नाही असं, नाहीतर भाजी व्यवस्थित नाही धुतली, त्याच्यातलं पाणी नाही काढलं तर असं मग त्या पालकचा सगळा वास येतो आणि मग ते पालक पनीर खायची इच्छा होत नाही, छान पण लागत नाही असं ते. तर माझा कांदा वगैरे भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये मी खोबरं टाकलेलं आहे. खोबरंही मी लालसर जरा थोडंसं भाजून घेतलं आहे, कारण जे खोबरं वगैरे भाजून घेतलं ना तर भाजीला चवही खूप छान येते आणि भाजीचा कलरही खूप छान होतो. तर मी पालक बारीक करून घेतलेला आहे, बघा कलर कसा आलेला आहे पालकला, हिरवागार एकदम पालक झालेला आहे माझा तो. तुम्हाला ते ज्या वेळेला शिजवलं तर त्यावेळेला काळं पडते, पण आता बारीक केल्यामुळे किती हिरवी भाजी झालेली आहे ती. त्यामुळे नेहमी शिजवताना त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि शिजल्यानंतर नेहमी त्याच्यामध्ये गार पाणी ओतायचं, नाही तर बर्फाचं पाणी. तर हा आहे पालक पनीर मसाला घेतलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये साय टाकलेली आहे, दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तो मसाला मी मिक्स करते आणि ठेवते थोडंसं पनीर मसाला आणि पालक पनीर मसाला टाकून. तर बघा गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये जी लसूण कांदा खोबऱ्याची पेस्ट केली होती ना ती टाकून मस्तपैकी अशी तळून घेतलेली आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मी त्याच्यामध्ये कुठलाही मसाला टाकत नाही. ज्या वेळेला त्या कांद्याला असं तेल सुटतं ना त्यावेळेलाच मग मी त्याच्यामध्ये काळं तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. त्यामुळे असं ना त्या भाजीवरती खूप मस्त असा कट येतो तेलाचा.
तर बघा त्याच्यामध्ये हे टाकलेलं आहे, मी पालक शिजलेला टाकलेला आहे. पालक व्यवस्थित मी परतून घेते त्या सगळ्या मसाल्यामध्ये, नंतरनच मग त्याच्यामध्ये मी बाकीचं काय असेल ते मसाले वगैरे टाकते, पनीर टाकते. जोपर्यंत पालक व्यवस्थित शिजत नाही आहे त्या मसाल्यामध्ये ना तोपर्यंत मी त्याच्यामध्ये पनीर वगैरे टाकत नाही आहे. 5-10 थोडंसं पालक शिजवायचा अजून त्या ह्याच्यामध्ये आणि मगच त्याच्यावरती पनीरचे तुकडे वगैरे टाकते. त्यामुळे भाजीला चवही एकदम मस्त येते. तुम्ही कधीही असा पालक पनीर करून बघा, तुम्हाला कसा लागेल तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी नेहमी असंच पालक पनीर करते आणि आमच्या घरात असंच पालक पनीर सगळ्यांना आवडतो. तर बघा पालकची भाजी मस्त अशी झालेली आहे, त्याच्यावरती कट वगैरे खूप सुंदर आलेला आहे. आणि माझं काम असं असतं की भाजी टाकली म्हणलं की मी लगेच पटकन सगळं किचन वगैरे आवरून घेतलेलं आहे, पटकन पुसून वगैरे, परत आपल्यालाही त्रास जास्त होत नाही आहे. तर पालकची भाजी वगैरे माझी झालेली आहे. म्हटलं पटकन आता चपात्या वगैरे लाटून घ्यायच्या. आत्ता वाजलेले आहेत 8:30 वाजलेले आहेत. 8:30पर्यंत माझा स्वयंपाक होत आलेला आहे. तरी मला आता चपात्या लाटायला नाही म्हटलं तरी 15 ते 20 मिनटं लागतील आणि म्हणजे 8:45पर्यंत माझा सगळा स्वयंपाक क्लीन होतो का क्लिअर होतो या. संध्याकाळी भाकरी करायला काय वाटत नाही, लगेच होतात, पण चपात्या करायचं म्हणलं का खूप असं नको वाटतं. आणि मला संध्याकाळी चपाती आवडतच नाही आहे, पण आता पालकची भाजी असल्यामुळे मी चपातीच केलेली आहे. नाहीतर दररोज आमच्या घरी मुलांनाही भाकरीच आवडते संध्याकाळी. ते चपाती जरी सकाळची जरी असली तरी ते खात नाहीत. काही काही जणांच्या मुलांना चपातीच लागते, पण तसं आमच्या मुलांचं काय नाही, त्यांना रात्रीच्याला भाकरीच लागते. जरी मी चपाती केली तर म्हणतात आज भाकरी नाही का केली, आज चपाती आहे का. त्यांना लहानपणापासूनच अशी सवय लावलेली आहे, रात्रीच्याला भाकरी खायची, सकाळी चपाती खायची. त्यामुळं मुलांचं माझ्या काहीच नसतं, ते काहीही खातात. भाकरी असली भाकरी, भात असला भात खातात, चपाती खातात. त्यामुळे मला कुठल्या स्वयंपाकाचं जास्त असं टेन्शन नसतं. त्यांना लहानपणापासून सवय लावलेली आहे काही खायचं, त्यामुळे मी एवढं त्या मुलांच्या बाबतीत असं लय टेन्शन घेत नाही, काय खातील काय नाही. आपण जे रोजचं करतो ना जेवण तेच तेच खातात. असं मी त्यांना कधी विचारतही नाही आज भाजी काय करायची, जे केले ते ते आवडीने खातात. तर बघा ह्या आहेत नवीन गव्हाच्या चपात्या आहेत, पण छान होत आहेत तरीही थोड्याशा कडक होतात म्हणे, पण मी जरा थोडंसं मळताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल वगैरे टाकते, त्यामुळे छान होतात चपात्या त्या. नेहमी पीठ मळताना ना आपण त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलं ना तर चपात्या चांगल्या मऊ आणि लुसलुशीत होतात. तर बघा माझ्या सगळ्या चपात्या वगैरे झालेल्या आहे. आणि इकडे बघा अभ्यासाची तयारी चालू आहे, अभ्यास करतायत, मोबाईल बघतायत, काय काय चालू आहे त्यांचं त्यांचं.
तर माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. म्हणलं आता पटकन भांडी वगैरे घासून घ्यायची. आणि मी जेवल्यानंतर कधीच भांडी घासत नाही मला, कारण जेवलं ना मला इतका आळस येतो ना, मला अजिबात मग आवडत नाही बाकीची कामं करायला. काय असेल ते जेवायच्या आधी माझी सगळी कामं उरकलेली असतात. जेवल्यानंतर जे काय थोडीशी भांडी पडतात ना, मग त्या मुली घासतात पाठीमागून. त्यांचे त्यांनी नंबर लावलेले आहेत, कोणी घासायचं कोणी काय करायचं, प्रत्येकाला काम वाटून दिलेलं आहे. मग जे ते कामं करतात ज्यांचे त्यांचे. तर म्हणलं तर मुलांचं जेवण वगैरे चालू आहे आणि माझं चालू आहे. रोजचंच माझं असं असतं, मुलं वगैरे सगळे जेवायला बसतात आणि माझं काम असतं रोज किचन आणि भांडी घासायचं. नंतर ना मला जेवण केल्यानंतर अजिबात असं म्हणजे जमत नाही. मी निवांत जेवण करते आणि बेडवर जाऊन बसते. आणि जे काय बाकीचं काम राहिलेलं असतं ना, पसारा आवरणं, फरशी पुसणं, जेवलेली भांडी घासणं, हे जी सगळी कामं आहेत ना ते सगळे परत राहिलेले ते तिघंजण वाटून करतात कामं. मोठी मुलगी पसारा आवरते, बारकी मुलीकडे असतात भांडी घासायला, आणि मुलगा काय करतो झाडू मारायचा आणि फरशी पुसायची, हे त्याच्याकडे काम आहे. मुलगा आहे म्हणून त्याला काम सांगायचं नाही असं काही नाही. दोन मुली आहेत त्यांनाच काम सांगायचं, मुलाला सांगायचंच नाही. मुलींबरोबर मी त्याला काम सांगत असते, झाडू मारायला, पोचा मारायला, म्हणजे प्रत्येक ज्या मुली कामं करतात ना त्याला मी ते काम देतेच. असं काय नाही, तो काय एकटा लाडका नाही आहे घरामध्ये, त्यानेही काम केलं पाहिजे. कसं असतं, मोठं झाल्यानंतर ज्या सवयी आईने लावलेल्या असतात ना त्या तशाच कायम त्यांच्या अंगवळणी पडतात. त्यामुळे मी होता होईल एवढं मुलांना सगळं काम सांगते करायला. मुलगा असो किंवा मुलगी असो, सगळ्यांना समानच आहे. मुलगा आहे म्हणून त्याला कुठलं काम सांगायचं नाही. आणि कधी कधी तो त्याचे त्याचे कपडेही धुवून टाकतो, त्याला सवयच लावलेली आहे. कारण एक वेळ समजा आता तो मोठा झाला आणि बाहेर कुठे त्याला स्कूलला घातलं, शाळेला घातलं, तर त्याचे त्याचे त्याला स्वतःची हाताचे कपडे तर धुता आले पाहिजेत, म्हणून त्याला कपडेही मी धुवायला शिकवलेले आहेत. कपडे पण धुतात. आणि प्रत्येकजण कसं असतं, आंघोळ केले का प्रत्येकजण त्यांचे त्यांचे कपडे धुवून जातं. मी सकाळी कामावर जाताना माझे कपडे धुवून जाते. कधी उशीर झाला तर राहतात, नाही तर माझी मी रोजची रोज धुवून जाते. बाकीचे राहिलेले असतात ना ते मग मुली धुतात, जे ते जे ते त्याचे कपडे धुतात, त्यांना सवयच लावलेली आहे. कारण मलाही एवढं जमत नाही आहे कामावरून यायचं, परत ते कपडे वगैरे धुवायचं, हे सगळी कामं एवढे होत नाहीत ॲडजस्ट. मग थोडे काही मिस्टरांचे वगैरे कपडे असतात ना, मग ते मग मी कधी तर धुते, संध्याकाळी धुते, नाही तर रविवार शनिवार असं असतं माझ्याकडे. तर बघा माझं किचन वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. आणि ह्या जी शिगडी आहे ना, ह्या शिगडीला मी जशी इथं पुण्यात राहायला आली आहे ना तशी ही नवीन शिगडी घेतलेली आहे. असं म्हणतात रोजच्या रोज धुतल्यामुळे शिगड्या खराब होतात लगेच. तर माझ्या ह्या शिगडीला 9 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, पण ही शिगडी माझी जशीच्या तशी अजून नवीन आहे. तर बघा माझं सगळं किचन स्वच्छ एकदम आवरून झालेलं आहे. फरशी वगैरे खालची पुसून झालेली आहे. मुलीने फरशी वगैरे पुसून घेतलेली आहे खाली.
तर बघा, माझं किचन एकदम क्लीन झालेलं आहे. आणि माझ्याकडून काय झालं, मुलीने फरशी पुसली आणि अचानक माझ्याकडून पाण्याचा डब्बा खाली पडला, त्यामुळे मला परत डबल फरशी पुसायची वेळ आली बरं का. ती पाणी घेताना एकदम थटलं आणि ते पडलं खाली, त्यामुळे मग मी पुसून घेतलं सगळं परत एकदा. तर हा होता आजचा माझा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.